मंडळी बघा, रानात कामाला आहे मी. आज कान फाटलंय. तांदळीची भाजी घेतली आहे घरी भाजी बनवायला. हाय मंडळी, आम्ही आहे आल्याच्या वावरात भांगलायला. ही बायका पुढं चालले द्या. आता 5 वाजले द्या, म्हणून दुसऱ्या वावरात बसाय चाललोय. आता बघा, आम्ही रोज काय शेतकरी लोक आहेत, सपोर्ट करा. बायकांना एक एक साडी द्यायची या पैठणी, प्रत्येकीला पैठणी एक एक द्यायची या. हे असे येत आहे. गवळणी राधाच्या बघा कसे.
नाट्य नाट्य म्हणावं.
गवळणी राधा कशा येत्या त्या बघा, झुकत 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 झुकत
पाणी पित असलं.
झुकत झुकत राधा येते त्या. एक तर राधा कुठे गवळण आहे बर का, एकच नंबर. I भरा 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 सामान भरा.
बाया भाजीचं गटोळ बघून
छत्र्या तर रोगच वागवायचे त्या, पाऊस ना पाणी.
छत्री राहिली पातीला.
मी नाव काढल्यावर छत्र राहिली पातेला.
अरे.
मी नाव काढले म्हणून छत्र तुम्हाला सापडले त्या. गटुळ ही भाजीच आहे. हा, यात भाजी कुठं गेली यातली भाजी? भाजीच बायकांनी कुत्रे पळवलं.
बघा ही आणली का? बघा घेतली का?
भाजीच पळवली कुत्र्यांनी.
गटोळ घेऊन.
चालवलंय बघ, घेतली घेतली इकडं.
हा काय मागच कुत्र होत?
ध्यानच करायचं नाही कोणाचं.
होय, वडणीच्या कुत्रा माग होत काय?
गाडी
हा
छत्री माझी छत्री नेली बाई.
ए छत्र्या तिकडं जास्त.
काय ते
काय झालं इकडं? वडणी कशाला घोटाळी या? हा हाय मंडळी, चला बायका निघाले पुढच्या वावरात, आपण राहिलो माग. खुरप कुठं गेलं? चला. अगं बया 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 बया, चप्पल आहे का इथं? पोशाख. हा गवळणी गेल्या पुढं, गवळणी गेल्या त्या पुढं, एक गवळण आहे माग. हाय मंडळी, बघा मला हसवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे. राधा आली गोडीला, येऊन बसली जोडीला, अजून येतो ग राधे तुला मथुरा नगरीला. आज कुठनं रस्ता काढू, रस्ता काढती मी वाट, डोंगराची वाट. मला गवता गवता दाखवायचंय. आव कुणी कोंड बी हा तिकडून कुठून येते जरा बिल्डिंगाचा वाटत नाही. ए आले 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 आली बाया, पडली. आली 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 हो आली, लाल बंगलायला आली आली व आली, अंगल बा अंगलच म्हणते, आलं बंगलाय आली या.